नमस्कार मी दया चौरे सनेज कंपनी मार्फत आगामध्ये मुंगी ह्या गाव जगो तालुक्यामध्ये मुंगी मुंगीच ना मुंगी गाव आहे आणि या ठिकाणी आणि ह्या आज आज जबरदस्त रिझल्ट आलेला आहे नेमका काय रिझल्ट आलाय आणि किती दिवसापासून त्रास होता आपण त्यांच्या शब्दातून ऐकू तर मी पहिलं मॅडमला रिझल्ट आलेल आहे नंतर सरांकडून ऐकू पण पहिलं मॅडम पूर्ण ऐकू नमस्कार मॅडम कोण आहे नमस्कार नाव कोण

बर आपले सनचे जे प्रोडक्ट आहे ज्यामध्ये आकाई प्लस आहे नीम टॅबलेट आहे ते तुम्ही किती दिवसापासून वापरताय एक महिन्यामध्ये किती टक्के फरक आलाय टक्के ओके कॅमेरा जरा जवळ घ्या आपण सरांनाच विचारू सरांचा आवाज दमदार वाटतोय काय रिझल्ट आलाय रिझल्ट म्हणजे ते हातवर आहे का असे लाल लाल तर टेरायचे खाजायचं त्याच्यानंतर ते परत रात्री तुला झोप सुद्धा येत नव्हती तुम्ही बघू शकता आता ते लाल नाही काही नाही आणि ह्या औषधामुळे जवळजवळ साठ टक्के त्याला फरक पडला फरक पडला ओके जर तुमचा एक महिन्या जर साठ टक्के तर मी म्हणतोय आपल्या डॉक्टरच्या सल्ल्याने आपण हे दिलेलं आहे तर तुम्ही तीन महिने कंटिन्यू वापरला शंभर टक्के रिझल्ट तुम्ही खुश आहात फाळा मी खुश आहोत आता तुम्हाला जो रिझन आलाय समाजामध्ये असे बरेच लोक आहेत दवाखाना करून आहेत तुम्ही त्यांना हे सांगशाल का आम्ही सांगणार आम्ही थकलो तर दावांनी करून सर थकले ते दागांना करून म्हणताय आणि देखील सांगणार त्याला खूप छान वाटलं आणि धन्यवाद